आज आपण एक गोष्ट शिकणार आहोत. काय करणार आहोत? काय करणार आहोत? गोष्ट शिकणार आहे. त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. गोष्ट आवडते का तुम्हाला? आवडते का? बघा, एक होता राजा, एक होता आणि त्याला पेरू लय आवडायचे. जाम जाम खाता का तुम्ही? तुम्हाला आवडते का? तसं त्या राजाला काय आवडायचे? पेरू किंवा जाम आवडायचे. त्याला जाम खाऊ वाटली, त्याला काय करू वाटले? मग त्याला शिपायाला बोललो, ए इकडे. त्यांना काय सांगितलं? इकडे इकडे म्हणल्यावर शिपाई आला. त्याला म्हणलं, ए जा, माझ्यासाठी काय घेऊन ये? पेरू घेऊन ये. तो म्हणला ठीक आहे. तो काय म्हणला? तो पळत पळत गेला शिपाई आणि त्यानं काय आणले? पण किती आणले? एकच पेरू आणला. राजाला तर लय मोठे पेरू खायचे होते. राजाला काय करायचे होते? लय मोठे पेरू खायचे होते. पण त्या शिपायानं किती पेरू आणला? एकच पेरू आणला. मग राजा म्हणला ठीक आहे, दुसऱ्या शिपायाला बोलू. काय केलं? दुसऱ्या शिपायाला बोललं. त्याला म्हणला, ए जा पेरू घेऊन ये आपल्यासाठी. तो पण पळत पळत गेला. तो पण काय झाला? आणि त्यानं झाडाचा एक छान गोड असणारा पेरू तोडला आणि राजा हा त्यानं काय केला? पेरू घेऊन आला. पेरू घेऊन आल्यावर राजाकडे आधी किती पेरू होता? एक. आता किती आणला? आता दोन आणले का एक आणला? नाही. पहिल्यांदा किती होता? एक. आणि दुसऱ्या शिपायानं किती आणला? एक. आता दोन्ही मिळून किती झाले? दोन. म्हणजे पहिला एक, दुसरा एक, दोन्ही मिळून किती झाले? मग आपण त्या दोघांची काय केले? मिसळले. ती पेरू काय केले एकमेकात? मिसळले. पहिला एक पेरू आणि दुसरा एक पेरू. बघा आता अशी मिळून दोन पेरू झाले. आता हे पहा, हे दिसतंय का? हे किती आहेत? हे ब्लॉक आहेत. याला काय म्हणायचं? ब्लॉक. हे किती आहेत? एक. हे किती आहे? हे दोन झाले का? एक. हा एक आणि हा एक, हे दोन्ही मिळून किती झाले? हे पहा, हे दोन्ही एकमेकात मिसळले. आता किती झाले बरं? दोन. म्हणजे आपण एकमेकात काय केले? मिसळले. हा एक आणि हा एक, हे दोन्हीची आपण बेरीज केली. काय केली? बेरीज केली. आणि दोन्ही मिळून किती झाले आता हे? दोन. आता बघा बरं, माझ्याकडं हे तीन ब्लॉक आहेत. किती ब्लॉक आहेत? एक, दोन, तीन. आणि साई तू उभा राहा. याच्यातले दोन ब्लॉक घे.
हा, इकडे बघा, त्या सगळ्यांना दाखव मोजून किती घेतले ते दाखव, अशी दाखव किती घेतले. त्यानं किती घेतले, मी किती घेतले,
दोन, तीन, तीन,
मी किती घेतले. आता आम्ही हे मिसळतो आणि दोघांची बेरीज किती झाली आपण बघू.
पाच,
बघू आता. एक म्हणा, एक दोन तीन
दोन, दोन, तीन, चार, पाच,
चार, एक दोन तीन चार आणि एक पाच.
चार,
किती झाले? म्हणजे तीन आणि दोन, दोन्ही मिळून किती झाले? पाच. लक्षात आलं का? आता मी हे इथं लिहितो फळ्यावर. हा बघा आता पहिल्यांदा किती होते? माझ्याकडे किती आहेत? किती आहेत? तीन. साईकडे किती आहेत? दोन. या दोघांची बेरीज केली. बेरीजचं चिन्ह बघा, असं हे बेरीजचं चिन्ह आहे. हे कशाचं चिन्ह आहे? हा, प्लस किंवा बेरीज. तीन मध्ये दोन मिसळे किती झाले? पाच. कशी लिहितो? पुन्हा लिहिता येईल ते पाच मला नाही ते. मग तीन अधिक दोन बरोबर किती झाले? पाच. आता पुन्हा एकदा बघा, दुसरं एक उदाहरण, दुसरं एक उदाहरण. हा, ये इकडं फळ्यावर लिहितो, नीट लक्षात घ्या. हे झालं, हे पुसू का आता? हा, आता बघा, दोन
दोन,
अधिक दोन, दोन अधिक दोन किती होतात आपण बघूया.
अधिक दोन, चार,
बघू ना आपण, मोजून बघून मोजून बघू. दोन अधिक दोन चार होतात का पाच होतात का दहा होतात? हे बघा, हे काय आहे? टेडी बिअर आहे. काय आहे? हे दिले मला, याला किती दिले मोजून दाखव, किती झाले?
दोन,
दोन. तू इकडे, तुला दिले दोन. हा, आता दोघांची बेरीज करा, करा, एकत्र करा, एकत्र मिसळा, याच्या हातात मिसळा, त्याच्या त्याच्याकडे दे, दे त्याच्याकडे.
चार,
हा, एकत्र करा आणि मोजून दाखव सगळ्यांना. आता किती असे वेगवेगळे करून दाखव.
दोन, तीन, चार,
एक, तू हात कर, हा, दोन, तीन, चार. किती झाले आता? दोन अधिक दोन बरोबर किती झाले? चार. दोन अधिक दोन बरोबर किती झाले? लिहू का इथं चार? हा, आता दुसरी बसा. हा, ये आलिशा, थांबा थांबा, आलिशा, पियुष उभा राहा. चल आलिशा, बस. आलिशा आणि पियुष आले का?
मी मी
हा हा, आता पुढचं एक गणित बघूया आपण. पुसू का हे? पुसू का? हा बघा आता पुसला. आता पुन्हा एकदा बघा, चार
चार,
अधिक
तीन,
तीन. आता बघा, मी आलिशाला देतो चार. मोजा बस, एक बस, दोन, तीन, चार. किती दिले?
चार.
आणि त्याच्यामध्ये किती मिसळायचे? मग याला किती द्यावा लागतील? तीन. एक, दोन, तीन. आता बघा सोपा पुन्हा एकदा सांगतो, इकडे लक्ष द्या. हे चारच्या पुढे चार रेषा मारले बघा, एक, दोन, तीन, चार. किती रेषा मारल्या? या तीनच्या पुढे तीन रेषा मारल्या, एक, दोन, तीन मारल्या की नाही? आता या सगळ्या रेषा मोजायच्या, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. किती झाले? हे चारच्या पुढे मी काय केले? चार रेषा मारल्या, एक, दोन, तीन, चार. आणि या तीनच्या पुढे किती रेषा मारल्या? तीन. मोजा, एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन. आता या सगळ्या रेषा मोजायच्या. म्हणा एक,
एक, दोन, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
किती रेषा झाल्या? हा, हे झाले सात. आता या दोघांना जे दिलेले आहेत आपण टोपण, ते मोजून बघू. एकत्र करा तुम्ही, मिसळा मिसळा, एकमेकात मिसळा, नीट उभा राहा. हा, मिसळा एकत्र, मिसळे. हा, आता एक एक द्यायचे आणि मोजून द्यायचे. हा, मोज, एक, दोन, तीन, चार, पाच, हम्म, सहा, सात. किती उत्तर आलं? चार अधिक तीन किती उत्तर आलं? लिहू का इथं मग सात? लक्षात आलं का? लक्षात आली का बेरीज? बसा. आता लक्ष द्या इकडं, पुन्हा एकदा इकडं लक्ष द्या सगळेजण. पुसू का हे? हा, बघा आता दोन अधिक एक. हा बघा आता ही काय आहे? काय आहे? माळ. माळ दिसायली का? याच्यावर पण बघू आपण. हे किती मणी मोजा? दोन. त्याच्यामध्ये मिसळायचे किती? एक मिसळा. दोन्ही मिळून किती झाले? एक, दोन, तीन. म्हणजे उत्तर किती आलं? किती आलं?
किती आलं?
तीन.
आता देऊ का उदाहरण? तुम्हाला करता येतील का?
नाही.
नाही करता येणार?
मला येतं, मला.
हा, चला वही काढायची, लिहून घ्यायची.
किती आले?
बघा आता,
मला येते बाबू.
एक अधिक एक किती?
एक.
दोन अधिक एक,
दोन.
दोन अधिक दोन,
चार.
तीन अधिक एक, तीन अधिक दोन,
पाच.
चार अधिक एक,
पाच.
चार अधिक दोन आणि चार अधिक तीन. बघा इकडे सगळेजण म्हणा, एक अधिक एक
एक अधिक एक.
करता येईल तुम्हाला? दोन अधिक एक,
दोन अधिक एक.
बघा आता, दोन अधिक दोन,
दोन अधिक दोन.
तीन अधिक एक,
तीन अधिक एक.
तीन अधिक दोन,
तीन अधिक दोन.
चार अधिक एक,
चार अधिक एक.
चार अधिक दोन,
चार अधिक दोन.
चार अधिक तीन.
चार अधिक तीन.
आता हे एक अधिक एक कसं करणार लक्षात आलं तुमच्या?
हो.
हा, तर मी तुम्हाला साहित्य देतो प्रत्येकाला, ते साहित्याच्या आधारे तुम्ही करायचं. आधी गणित लिहून घ्या, मग साहित्य देतो तुम्हाला. हा?
गणित.
हम्म, लिहून बघ, दोन अधिक दोन ते तो पण मोजून बघ ना. दोन दोन घ्यायचे, दोन घ्यायचे.
दोन चार.
नाही नाही, त्याला करू दे. दोन घे अगोदर आणि नंतर दोन घे, दोन्ही एकत्र कर, किती होतात बघ.
चार.
नाही, त्याला करू दे ना, त्याला करू दे. साई तुझं कोणतं चालू आहे? दोन अधिक दोनच चालू आहे का? समर्थ तुझं कोणतं चालू आहे? तीन अधिक एक चालू आहे का? बर. अजिंक्य तुझं कोणतं चालू आहे? कोणतं चालू आहे? हां, तुझे झाले का? बर, तुला अजून देतो. फळ्यावरचे बघायचे गणित. हां.
अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी बेरीज ही संकल्पना समजून घेतली. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवाज आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.